श्री स्वामी समर्थ. अपरा एकादशीला करा हे उपाय, तुमचे नशीब नक्कीच बदलेल. एक. आर्थिक समस्यासाठी जर तुमच्या घरात धनाची कमतरता असेल तर एका पिवळ्या कपड्यात दोन हळकुंड, चांदीचे किंवा साधे एक रुपयाचे नाणे आणि पिवळ्या रंगाची कवडी ठेवा. अपरा एकादशीच्या पूजेत हे श्रीहरीला अर्पण करा आणि नंतर धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. यामुळे धनवृद्धी होते. दोन. धार्मिक ग्रंथानुसार एकादशीला भात खाण्यास मनाई आहे. असे मानले जाते की एकेकाळी महर्षी मेधाचा एक भाग पृथ्वीत नाहीसा झाला होता, जिथून भाताची उत्पत्ती झाली होती. म्हणून भात खाणे हे त्या देवत्वाचा अपमान मानले जाते आणि यामुळे उपवास खंडित होऊ शकतो. तीन. नोकरीत अडचणीसाठी मीन राशीसाठी जर तुमच्या करिअरमध्ये बाधा येत असतील तर अपरा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या पानावर हळदीने स्वस्तिक चिन्ह काढा आणि ते भगवान विष्णूच्या चरणी ओम नमो भगवते नारायण नमः म्हणत अर्पण करा. यामुळे प्रगतीचे मार्ग खुले होतात. चार. मानसिक शांतीसाठी या दिवशी भगवान विष्णूचे ध्यान करावे आणि शांत चित्ताने त्यांच्या मंत्राचा जप करावा. यामुळे मानसिक शांती आणि सकारात्मकता मिळते. पाच. पितृदोषातून मुक्तीसाठी अपरा एकादशीला पितृतर्पण करणे किंवा त्यांच्या नावाने दान करणे पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी उपयुक्त मानले जाते. सहा. केस, नखे आणि दाढी कापू नका. एकादशीला शरीराच्या कोणत्याही भागाचे केस, नखे किंवा दाढी कापण्यास मनाई आहे. यामुळे उपवासाचे पुण्य कमी होऊ शकते. सात. दिवसा झोपू नका. उपवास करणाऱ्यांनी दिवसा झोपणे टाळावे. असे करणे आळसाचे लक्षण मानले जाते आणि त्यामुळे उपवासाचा फायदा देखील मिळतो. म्हणून दिवसभर देवाचे नाव घेत राहण्याचा प्रयत्न करा. आठ. मंदिर स्वच्छ ठेवा. घरात बांधलेले मंदिर स्वच्छ करणे खूप महत्त्वाचे आहे. घाण किंवा गोंधळ हे देवाचा अपमान मानले जाते. यामुळे घरात वास्तुदोष देखील येऊ शकतो. म्हणून मंदिर नक्की स्वच्छ करा. नऊ. केस धुवू नका. जर ते खूप आवश्यक असेल तर या दिवशी केस धुणे टाळा. केस धुण्याची गरज असली तरी साबण किंवा शॅम्पू वापरू नका. दहा. तेलाने मालिश करू नका. या दिवशी शरीरावर तेल लावणे किंवा डोक्यावर मालिश करणे देखील निषिद्ध आहे. यामुळे उपवासाचे पावित्र्य भंग होते. अकरा. तिजोरी पैशाने भरलेली असेल. अपरा एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करा.
त्यानंतर तुळशीची पूजा करा. तुळशीजवळ देशी तुपाचा दिवा लावा आणि आई तुळशीची आरती करा. फळे आणि मिठाई अर्पण करा. या दरम्यान तुळशी मंत्राचा जप करा आणि तुळशी चालिसा पठण करा. धार्मिक श्रद्धेनुसार अपरा एकादशीच्या दिवशी तुळशीजवळ देशी तुपाचा दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच तिजोरी नेहमी पैशाने भरलेली असते. बारा. याशिवाय अपरा एकादशीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे शुभ मानले जाते. यानंतर सूर्यदेवाची प्रार्थना करा, दिवेदान करा. धार्मिक श्रद्धेनुसार अपरा एकादशीच्या दिवशी दिवा दान केल्याने पित्र प्रसन्न होतात. तसेच सर्व कामात यश मिळते. घरात नेहमीच सुख शांती राहते. तेरा. सनातन धर्मात दररोज रा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावणे शुभ मानले जाते. त्यामुळे अशा परिस्थितीत अपरा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि घरात नेहमीच सुखशांती राहते. चौदा. अपरा एकादशीच्या दिवशी दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी पूजा केल्यानंतर मंदिरात किंवा गरीबाल गरिबांना नक्कीच दान करा. असे मानले जाते की दान केल्याने आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. यासोबतच सोबतच जीवनात आनंद येतो. पंधरा. अपरा एकादशीला भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करा आणि त्यांना पिवळे चंदन आणि केशर गुलाबजलात मिसळून टिळा लावा. या टिळा लावून स्वतःला टिळा लावा आणि कामाला लागा. असे केल्याने काम निश्चितच पूर्ण होते. सोळा. एकादशीला व्रत करा आणि त्या दिवशी एक नारळ कापून त्यात साखर आणि देशी तूप भरा. नंतर हे नारळ पुन्हा बंद करा आणि जवळच मुंग्याचे वारूळ असेल अशा ठिकाणी मातीत थोडे गाडा. मुंग्या त्यात मिसळलेली साखर आणि नारळ खातात, तेव्हा तुमच्या आर्थिक समस्या कमी होऊ लागतील. काही दिवसात सर्व प्रकारच्या आर्थिक समस्या दूर होतील. सतरा. एकादशीच्या दिवशी देठासह सुपारीच्या पानावर रोली किंवा कुंकू लावून श्री लिहा आणि ते भगवान विष्णूला अर्पण करा. त्यानंतर पूजा करा. पूजा संपल्यानंतर हे पान लाल कपड्यात गुंडाळा आणि तिजोरीत ठेवा. असे केल्याने नोकरीत लवकर बढती मिळते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन संधीही उघडू लागतात. अठरा. एकादशीला भगवान कृष्णाला श्रीकृष्णाला नारळ आणि बदाम अर्पण करा. पूजा झाल्यानंतर हे नारळ आणि बदाम लहान मुलांना खाण्यासाठी वाटून द्या. सलग सत्तावीस एकादशी असे केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होते. एकोणीस. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या त्यांच्या आवडत्या मंत्राचा एकवीस माळ जप केल्याने व्यक्तीवर अचानक अचानक येणारे संकट दूर होतात. वीस. जर एखाद्या जोडप्याला मूल होत नसतील तर त्यांनी एकादशीच्या दिवसापासून ओम श्रीम ह्रीम क्लीम ग्लो देवकी सूत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वमं शरणागता या संतान गोपाल मंत्राचा जप करा सुरू करावा. या मंत्राचा दररोज एक माळ किंवा एकशे आठ जप केल्याने लवकरच मूल होण्याची शक्यता निर्माण होते. एकवीस. आरोग्य. अपरा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या झाडाखाली गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि भगवान विष्णूचे ध्यान करताना तुळशीच्या झाडाच्या सात फेऱ्या करा. असे केल्याने तुमचे संपूर्ण कुटुंब निरोगी राहील आणि तुमच्या आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होणार नाही. बावीस. केळीचे झाड. अपरा एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाची धूप, दिवा, रोली, तांदूळ इत्यादी पूजा करा आणि भगवान विष्णूंना केशरयुक्त दूध अर्पण करा. काही मिनिटांनी ते प्रसाद म्हणून प्या. सर्व केल्याने पती पत्नीमधील नाते गोड होईल. तेवीस. व्यवसाय. व्यवसायात समस्या असल्यास अपरा एकादशीला अकरा गोमती चक्र आणि तीन लहान एकाक्षी नारळ घ्या. मंदिरात स्थापित करा आणि धूप, दीप इत्यादींनी त्यांची पूजा करा. पूजा केल्यानंतर गोमती चक्र आणि एकाक्षी नारळ पिवळ्या कपड्यात बांधा आणि कार्यालय किंवा दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर लटकवा. या उपायाने व्यवसाय सुरू होईल. भगवान विष्णूची पूजा. सकाळी सकाळची तयारी. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करणे शक्य असल्यास पाण्यात गंगाजल टाकावे. स्वच्छ वस्त्र परिधान करावे. व्रताचा संकल्प. भगवान विष्णूचे ध्यान करून उपवासाचा संकल्प करावा. पूजास्थानाची तयारी. घराच्या मंदिरात किंवा पूजास्थानाला गंगाजल शिंपडून शुद्ध करावे. लाकडी पाटावर पिवळे वस्त्र अंथरून भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. अभिषेक अर्प आणि अर्पण. भगवान विष्णूंना आणि लक्ष्मी मातेचा पंचामृताने अभिषेक करावा. त्यांना फुले, चंदन, केशर आणि पिवळे फुले अर्पण करावी. तुळशीचे पान विशेषतः अर्पण करावे. धूप आणि दीप. धूप आणि तुपाचा दिवा लावावा. मंत्रजाप. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. अत्यंत फलदायी मानले जाते. कथाश्रवण. अपरा एकादशीचे व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. आरती. शेवटी भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची आरती करावी. भोग आणि प्रसाद. देवीला मिठाई किंवा फळाचा नैवेद्य दाखवावा आणि नंतर तो प्रसाद म्हणून सर्वांना वाटावा. दानधर्म. अपरा एकादशीच्या दिवशी दान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. गरीब आणि गरजूंना अन्न, वस्त्र, धान्य किंवा दक्षिणा दान करावी.
ब्राह्मणांना भोजन देणे किंवा त्यांना आवश्यक वस्तू दान करणे शुभ मानले जाते. गाईला चारा देणे किंवा मंदिरात दान करणे देखील पुण्यकारक आहे. त्याचप्रमाणे अपरा एकादशी व्रत करणाऱ्यांनी कोणालाही अपशब्द बोलू नये, कटू बोलू नये, कोणाचं मन दुखू नये, शांत राहावे, मौन पाळावे. यामुळे अपरा एकादशीचे पुण्यफळ संपूर्ण आपल्याला लाभेल. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.